अयोध्येचा राम, गोकुळचा श्याम, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई. अयोध्येचा राम, गोकुळचा श्याम, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई. अयोध्येचा राम, गोकुळचा श्याम, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल रखुमाई. ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज बघून हार आणले आज. काय काय ठिकाणी डोक्यात सुद्धा हार जात नाही. आम्ही म्हणतो राहू दे आता नेऊन विनेकरांनाच घालायला लागेल, पण आजचा हार मी बरोबर नेणार आहे. हा खरं पाटणसवाल्यांचं प्रेम आहे. विठाला विठाला. कधी कधी हारात सुद्धा बॉम्ब असतो. हा? माहिती आहे ना इतिहास आपल्याला असं. तर गोड प्रेम आहे तुमचं हे. त्या देवी मातेला सुद्धा काही कमी हार आलेत काय? मी बघितले तर सगळे अडकवलेले हार. काय प्रेम आहे त्या आदिमाईवरती तुमचं. हा खऱ्या अर्थानं आजचा उत्सव आहे ना, हा स्त्री शक्तीचा जागर आहे. जिच्या हातात पालण्याची दोरी ती जगात येऊन धरी. त्यांच्याकडे शिस्त आहे, त्यांच्याकडे प्रेम आहे. ती दुर्गा आहे, ती सरस्वती आहे, ती पार्वती आहे. बघा, ती धनाची देवता आहे, ती बुद्धीची देवता आहे आणि ती विद्येची सुद्धा देवता आहे. काय सामर्थ्य आहे त्यांच्याकडे. त्याही ठरवलं ना तर एखादा विद्यवान सुद्धा घडू शकते, ती सरस्वती माता आहे. एखाद्याला धनसंपत्तीवान करू शकते, ती लक्ष्मी माता आहे. एखाद्याला शक्तिशाली बनू शकते, ती भवानी माता आहे. असे स्त्री स्वरूप ही आदिशक्ती कोण असेल तर हे खऱ्या अर्थानं स्त्री शक्ती आहे. म्हणून ज्यांना ज्यांना देवीवर प्रेम आहे, ज्यांना देवीची भक्ती करायची आहे, त्यांनी त्याने आपल्या घरातल्या स्त्रीचा आदर करा. त्याला लवकरात लवकर देवी प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. स्त्रीचा सन्मान करा, स्त्रियांचा आदर करा, त्यांच्यातच खरं या ठिकाणी देवीचं स्वरूप आहे. त्यांनी मनात जर ठरवलं तर एखाद्याला उच्च विद्या विभूषित बनवू शकते, कारण त्याच्या हातात पाळण्याची दोरी आहे ना, ती जगाचा उद्धार करू शकते. अशी स्त्री शक्ती आहे. त्यांच्याकडे शिस्त आहे, त्यांच्याकडे संस्कार आहे. चालते ना 5-10 मिनिटं?
हा, वा वा. त्यांच्याकडे शिस्त आहे, त्यांच्याकडे प्रेम आहे, त्यांच्याकडे जिव्हाळा आहे, त्यांच्याकडे त्याग आहे. किती मोठी शिस्त आहे बघा यांच्याकडे. त्यांच्या हळदी कुंकवाचे कार्यक्रम होतात, आपल्याकडे पण झाला ना. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला हळदी कुंकू लावताना असं तुम्ही कधी पाहिले का त्यांचं हळदी कुंकू असं साडीवर सांडलंय म्हणून? कधीच नाही. ही शिस्त आहे त्यांच्याकडे. बघा, परीक्षण करा. हळदी कुंकू तर नाजूक लावणार, कपाळ लागणार, पण साडीवर सांडणार नाही. पण आपल्या एखाद्या बुवाला बोका लावायला पाठवा, तो भजनाला बुक्का लावताना असाच घेतात काय काय, असा वाटतं तर सगळ्या पैरणीवर बुक्का. त्या दिवशी तर एक जण हार घालायला मला आला, त्याला पहिल्यांदाच हार घालायला आणलं होतं, त्यांनी मानधन दिलं होतं. त्याने असा बुक्का माझ्या कपाळाला लावला आणि बोट काला झाला होता. तो म्हणला कुठं पुसावं, असा मागं गेला आणि माझ्याच पैरणीला पुसला. शिस्तच नाही ना. काय माणसं असतात. भजनात बुक्का लावण्याची पद्धतच बघा, ती भजन अशी डुलत असतात आणि त्यातून बुक्का लावून जिथं भेटत तिथं लावतो, म्हणजे डोल्याच्या कपापणीला, कुणाच्या इकडं कपालाच लावतो, कुठं इकडंच लावतो, काय काय कानालाच लावतो, पत्ताच लागत नाही कुठं. बरं ती भजनात अशी पद्धत आहे, दोन बटणी लावायची. आमच्याकडे इकडे ऐकायला माहिती, हा असे असे घ्यायचे, असे दोन बटणी वाढायची, ते कुठं पण लागतं, शिस्तच.